लय दिवसातनं लाईव्ह आलोय आपण, खास ह्या गोष्टीसाठी आलोय. तर मित्रांनो, माझा एक 4 दिवसाचा दौरा होता, अजमेर ते दिल्ली, अजमेर कराड ते अजमेर, अजमेर ते दिल्ली. ह्या 4 दिवसासाठी मी प्रवासासाठी गेलेलो. तुम्ही म्हणणार अमरापूरच्या मैदानात तुमची व्हिडिओ नाही पडली किंवा एक दोन तीन ठिकाणी मैदानासाठी मी आलो नव्हतो. मित्रांनो, मला एवढं काम होतं की ते मला आता येता आलं नाही, की माझं लय लय लांबचा माझा प्रवास होता. त्यामुळे प्रवास एकदम सुंदर गेला, देवाचं दर्शन बी झालं आणि देवाचं दर्शन झाल्यानंतर अतिशय चांगला सर्वजण. आणि ह्यावेळी मला पेडगावच्या मैदानात यायला भेटलं लवकर. आज सकाळी मी आलोय दिल्लीवरून. आज सकाळी 11 वाजता मी लय जणांचे मला कॉल आले, आता तुम्ही लाईव्ह येतो, लाईव्ह येणार आहे का आज? म्हणलं सर्वांनी मी सांगितले की आज संध्याकाळी तुम्ही लाईव्ह येणार आहे नक्की. पेडगाव माझ्या इथनं घरापासून एक 20 किलोमीटर पेडगावचं मैदान आहे आणि ओपन आदत 100% फाटी एकदम सुंदर झाल्यात. पाऊस जर किती जरी पडला तरी त्याला काही अडचण येणार नाही. आणि तब्बल गाड्या सगळं फुल झालेल्या आहेत. आदतचं गाड्या टोटल येईल फुल झालेल्या आहेत ऑनलाईन सगळीकडे. दोन ओपनला बी 1000 गाडी घेणार आणि आदतला बी एक 800 का 1000 गाडी घेणार आहेत. आणि मित्रांनो, असं आहे की काय काय गाड्या आज झाल्यात, काय काय ज्या लांबून गाड्या येणार होत्या त्या गाड्या आज झाल्या पेडगावच्या मैदानात. आणि त्यांची राहण्याची सोय बी अतिशय जबरदस्त केलेली आहे सुनील मोरेंनी, ज्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी. आणि त्याबद्दल पेडगावचं मैदान म्हणजे लास्ट मैदान, सगळ्यांना नामांतिक मैदान म्हणजे आपलं लास्ट पेडगावचं मैदान ही ओळखलं. उठव अशी दोन्ही बी उठव जल्दी, मोबाईल एक उठचल. लास्ट मैदान म्हणजे आपलं पेडगावचं मैदान नामांतिक. तब्बल सगळ्यात टॉपच्या गाड्या, ज्या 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 गाड्या त्याच पळणार आहेत, त्या जी त्याच गाड्या दुसऱ्या दिवशी पळणार आहेत, एक हातात एक बैला. आणि त्यांचं बी 100% पैरं अतिशय चांगलं झालेलं आहे. सगळ्यांच्या नजर लागल्यात आपल्या मैदानाकडं. पाऊस जर पडला तर काय होईल मित्रांनो? पाऊस किती बी 2 तास पाऊस पडून तरी मैदानाला काही होणार नाही, अशी गॅरंटी सर्वांनी घेतली आहे. का तर मैदानावर जरा सुद्धा पाणी थांबत नाही. अतिशय किती काळापासून असा सुनील मोरे दादा म्हणले की ज्या वैशाती आता 2 दिवसात उद्या किंवा उद्या जर पाऊस पडला तरी 21 तारखेला 22 तारखेला पाऊस पडू शकत नाही, अजिबात पाऊस पडू शकत नाही. ही परंपरा आहे, कित्येक वर्षाची परंपरा आहे, या मैदानात पाऊस पडू शकत नाही. मित्रांनो, मागच्या वेळी अतिशय सुंदर फायनल झालं नाही, दुसऱ्या दिवशी फायनल झालं, पण सकाळी 7 वाजल्यापासून मित्रांनो पब्लिकची तुफानी गर्दी होती. तुफानी 1000 गाडी घेतली होती फक्त. आता मागच्या वर्षी डबल नोंदणी होती, पण यंदा डबल नोंदणी नाही. कितीतर गाड्या वाढल्यात या 2 वर्षात, कितीतर नवीन गाड्या वाढल्यात.
अतिशय सुंदर. आता फक्त एकच आपल्या गरीब बैलासने चान्स भेटणार पेडगावच्या मैदानाला. विनंती आहे सर्वांना, आपल्या नवीन चॅनलमध्ये सगळीजण 25 जण जोडल्यात, लाईक कमेंट तुमची चालू राहून देईल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब बटन तेच राहून देईल. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिरं अजूनपर्यंत पहिरं कोणाचं पडलं नाहीत. सगळेजण म्हणतात मला बी आज एकच फायनल करतो की सर्जा आणि मथुर पळणार आहे आणि बकासूर आणि लखन पळणार आहे. ह्या दोन्ही विकतर आपल्याला कुठलंच पहिरं माहीत नाहीत. कसं केलं असेल नियोजन, कसं केलं असेल, सगळ्यांच्या नजरा 21 ते 22 तारखेला राहिल्या, सगळ्यांच्या नजरा 21 तारखेला राहिल्या. किती येणार गाड्या, ऑलरेडी किती गट होणार हे अजूनपर्यंत कोणाला काही माहिती नाही. पण अतिशय बघण्यासारखी लढत तुझी गटापासून होणार आहे. जर लांबून आला, तुम्ही लांबून येणार असाल तर आपले 100% तुम्हाला यूट्यूब लाईव्हवर पाहून यादव तुम्हाला 100% दाखवणार आहेत. कुठली मिस्टेक होणार नाही. कुणी लांबून, पावसाचं वातावरण असलं तरी कुणी लांबून येऊ नका. घरातनं प्रेक्षकांनी घरातून बघू शकता. लहान मुलं अजिबात मैदानात घेऊन येऊ नका, का तर एवढी पब्लिक असते सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 6 वाजेपर्यंत लागल. प्रत्येकाने जपून यावं मैदानात. डबं बिबं प्रत्येकाचं जेवण बिवण घेऊन यावं. अजिबात धक्काबक्की कुणी भांडणं बिंडणं कुणी करू नका. बघण्यासारखं मैदान होणार, त्या मैदानाला गालबोट लागलं नाही पाहिजे. सर्वांनी सिद्धपण आपलं मैदान हे पार पडलं पाहिजे. जे यूट्यूब चॅनेल आहेत सर्वांनी तुम्ही सपोर्ट द्या, समालोचकांना तुम्ही सपोर्ट द्या, जे झेंडा पंच आहेत त्यांना सपोर्ट करा आणि लवकर मैदान होण्याच्या पद्धतीने आपण लवकर कमीत कमी आपलं 5-5:30ला फायनल व्हावं उजेड असेल. आणि मित्रांनो, तुफानी गर्दी असणार आहे. तुफानी, तुफानीमध्ये तुफानीच. मित्रांनो, आता मी एक व्हिडिओला यूट्यूबवर सोडला आहे लखन आणि बकासूरचा. मित्रांनो, अतिशय जोडी गाडी पळणार आहे. शेवटी देवाच्या हातात आहे. मागच्या वर्षीचा बलमा आणि बकासूर, ह्या बलमानं सलग 2 वेळा पेडगावचं मैदान फायनलचं घेतात. ह्या
अरे अमन, कपडे लेकर जागा के.
वर्षी बी बलमाची हॅट्रिक होऊ शकते. अजून सांगू शकत नाही बकासूरचा नाही बलमाचा पेहरा झाला नाही किंवा नाही, काही सांगू शकत नाही. बलमाचा पेहरा चांगला असणार आहे, 22-11 पिटनचा पेहरा चांगला असणार आहे, रायफल 81-81चा पेहरा चांगला असणार आहे. मला वाटतं रायफल 81-81 शंभूच्या कणबीवर पळू शकतो. ही गाडी चांगली पळणार आहे मित्रांनो. हरण्या आणि गणिकाचा राजा ही बी गाडी चांगली पळू शकतो मित्रांनो. ओलेकरांचा वजीर ही अजूनपर्यंत गाडी कुणाला कळली नाही, कुणा कुठल्या बैलावर पळणार आहे. अशी टॉपची नंदी आधीच पहिलं फायनल झाले आहेत. तीच मजा, तीच वेग आणि तोच जोश आपल्याला बघाय भेटणार आहे.
आम्ही क्या बोलते हैं?
विनंती करतो सर्वांनी लवकर येण्याचा प्रयत्न करा.
आम्ही आज बाहेर क्या बोलते हैं तुम्हारे?
सर्वांनी अतिशय लवकर सकाळी 7ला गट पाळायला जाणार आहेत. 10 आज सगळे 10 गट सुटणार आहेत.
पब्लिकांनी ज्या कडीच्या गाडीला अजिबात सगळ्या गाड्या आपल्याच आहेत असं सगळ्यांनी जपून तुम्ही पहिले बॅरिकेड लावलेलं आहे, सगळं नियोजन लावलेलं आहे. एखाद्याला लागू शकतो, एखादा पाय मोडू शकतो, प्रत्येकानं प्रत्येकाची मथुर आणि बकासूरची गाडी आहे. मित्रांनो असं सांगू शकत नाही का तर लखनचा आणि बकासूरचा रायफल 81 81 आणि बलमा पळणार आहेत. ठीक आहे, ही बी गाडी चांगली पळू शकते, ही बी करू शकते एक नंबर. हॅट्रिकचा चान्स आहे बलमाला. अख्ख्या सातारा जिल्ह्याच्या बलमाचा फायनल बघायचा एकच ख्वाहिश आहे. जसं आपल्याला सातारा जिल्ह्याची शान आहे बलमा, तसे आपल्याला बलमाचा यंदाचा फायनल बघायचा आहे. त्या सगळ्यांनी बलमाला सपोर्ट करू शकता. दुसऱ्यांदा बकासूर फायनल मारावं, बकासूरला सपोर्ट मारू शकता. मथुरला आपले सर्वच गाड्या नंदी आपलेच आहेत असं सर्वांनी प्रत्येक बैलाला सपोर्ट करायचा आहे. सगळ्या बैलासनी जे नवीन बैल येणार आहेत त्यांना बी आपण सपोर्ट केलं पाहिजे. आपलं एकच काम आहे, सर्वांनी सपोर्ट करायचा, सर्वांनी मिळून मिसळून राहायचं, एवढंच आपलं काम आहे. सर्वांना चान्स भेटला पाहिजे, असंच नाही प्रत्येक बैलांना एक नंबर केला पाहिजे, प्रत्येक बैलाला चान्स भेटला पाहिजे. हे उद्देशाने आपण बैला आता 2 दिवस राहिलेत. आता अजिबात उद्या बैलाला कोणी पळवू नका, उद्या बैलाला आराम करून द्या. उद्या दिवस, उद्या 19 तारीख आहे ना, 19, 20, 2 दिवस बैलाला आराम करून देईल. एक 5-6 किलोमीटर फक्त बैलाला चालवा. असं बैलाला एका ठिकाणी थांबू नका, बैलाला तुम्ही बिनधास्त चालवू शकता, पळवू नका अजिबात, कुठं बैलाला पळवू नका, आराम द्या 2 दिवस. उद्याच्या दिवस फक्त व्यायाम करा बैलांचा आणि परवा दिवशी मैदानात 21 तारखेला मैदानात तुम्ही घेऊन येऊ शकता. फक्त बैलाला जपा, बैलाला कुठलं पाणी बाहेरचं पाजू नका. वाटलंच तर तुम्ही घरातनं जे पाणी पाजता तुम्ही घरातनं 1-2 कॅन बैलासाठी खास घेऊन येऊ शकता. तर जसं पाणी आपल्याला बाहेरचं बाधतं तसं बैलाला बी पाणी बाधू शकतं. त्या हिशोबानंच आपल्या बैलाला 1-2 ते 3 कॅन चांगलं पाणी तुम्ही मैदानात घेऊन येऊया त्या हिशोबानं. मित्रांनो खरंच पेडगावचं मैदान म्हणजे सगळ्यात टॉपचं मैदान असणार आहे. जसं पुसेगाव मैदान, जसं कोरेगाव मैदान, आणि सगळ्यात लास्ट आपलं पेडगावचं मैदान. परंपरा आहे, सुनील मोरेंची परंपरा आहे. मागच्या वर्षी 1 रुपया प्रवेश फी होती, आता काही कारणामुळे त्यांनी 1 रुपया प्रवेश फी ठेवली नाही. आता आपण त्यांना विचारू शकत नाही मित्रांनो, तर शेवटी त्यांचा मामला आहे. तरी 1000 गाडी पार होणार आहे, 1000 गाडी. आता जर कोणी नोंदणी केली नसेल तर अजून फोन लावून विचारा. मथुर आणि बलमा आहे का, कारण बकासूर पेहरा सांगत नाही. नाही मित्रांनो, का तर मथुरच्या राहुल दादांनी सांगितले की आपल्या मथुरचा पेहरा 100% झाला आहे, त्यामुळे ते गेले होते, बलमाचे मालक ते गेले होते, त्यामुळे आपल्याला त्यांचे घरातले सगळे नातेवाईक ते, त्यामुळे त्यांना ते पेहरा नाही म्हणले, कारण त्यांचा ऑलरेडी पेहरा 100% झाला होता. पण असं वाटतं की मथुर आणि सर्जा 100% गाडी पळणार आहे आणि 22-11 पिस्टन किंवा कॉकटेल ही बी गाडी पळू शकते. का तर मी मागाशी मेसेज केला होता, लखन, बकासूर, मथुर, सर्जा आणि 22-11 पिस्टन आणि कॉकटेल ही गाडी बी चांगली आहे. 3 गाड्या बघण्यासोरशा. आणि मित्रांनो गटापासून आपल्याला सांगा, एकदाच गाडी पळणार आहे, ध्यानात ठेवा मित्रांनो, एकदाच गाडी आपली पळणार आहे, हार की घरी. घरातनं जाऊन बघायचं आपण, घरातनं जाऊन बघायचं, बाकी नाही. थांबू, गर्दी लई महत्वाची, लांबून लांबून थांबा. गर्दी पुढं बैलासमोर थांबू नका, का तर पूर्ण पूर्ण डोंगर आहे, डोंगरापात्र गाड्या पळत जात्यात, त्यामुळे सगळे सावध आहे. लहान मुलं अजिबात मैदानात आणू नका, ही माझी विनंती आहे. गाडी कमीत कमी 1000 गाडीच्या नोंदच्या आसपास झाल्यात आणि 800 850 गाड्या आजच्या झाल्यात. त्या हिशोबाने मित्रांनो म्हणतोय की लवकरात लहान मुलं अजिबात, आणि जे धंदेवाले आहेत, जो हजेर तो वजेत, काही काहींनी आजच मंडप ठोकून आल्यात, काही काहींनी आजच गाड्या लावून आल्यात, त्यांना विनंती करतो की तुमचे तेल जे वडापाव असतात ते लांबून लावा, पुढं कमी कमी एक 20 फुटाचा गॅप ठेवा. त्या हिशोबानं तुम्ही बैल कुठं बी उधळत्यात, बैल कुठं बी निघतात, त्या हिशोबानं तुम्ही राहावा आणि सर्वांनी मैदानात येण्यासाठी प्रयत्न करा. धक्काबुक्की कोणाला करू नका. लवकर लवकर गाड्या आदल्या दिवशी, आजच काय काय मला वाटतं गाड्या आज 18 19 उद्या आज काय काय मी कल्पना झाली की आज गाड्या काय काय तिथं आल्यात, कुठं तिथं आसपास त्यांच्या जे ज्या लांबून गाड्या येणार आहेत त्यांच्या पाहुण्या रॉयल मित्रापाशी येऊन थांबले आहेत. मला वाटतं 20 तारखेला तो अब्बल कमीत कमी 200 ते 250 गाडी आज मैदानात 20 तारखेला हजर राहणार आहे. त्यांची राहणे सोय व्यवस्थित, चारा पाणी सगळी सोय सुनील मोरे दादा यांनी केली आहे. असं ते प्रत्येक बैलाला जपा तुम्ही, बैल आहे तर आपण आहे, आपलं बैलाला नाव केलं तर आपलं नाव होणार आहे, बैलाला नाव केलं नाही तसं बैलाला तुम्ही सांभाळा. मित्रांनो लय उशीर घेणार नाही, कारण मला आज लय वैताग आलाय दिवसभर. तर आज तुमच्यासाठी मी खास लय जणांचे मला कॉल आले होते, दादा तुम्ही आज लाईव्हवर या, दादा लाईव्हवर या, तुमचे व्हिडिओ पाहत. त्या मित्रांनो लय उशीर घेणार, 50 जण बघतात, आपल्याला फक्त एक लाईक कमेंट सबस्क्राईब बटन दाबा. 100% आपण मला जे कोणाची मुलाखत घ्यायची असेल, कोणाचे जर फोटो टाकायचे असेल बैलाचे, तर माझ्या नंबरवर बिंदास टाका. 2 नंबर दिलेत, एक प्रायव्हेट नंबर आहे आणि एक व्हॉट्सअप नंबर आहे. जो 88 30 आहे तो व्हॉट्सअप नंबर आहे माझा. तुम्ही त्या व्हॉट्सअपवर तुमचे फोटो बिटो टाकू शकता, फक्त व्हिडिओ सोडून तुम्ही टाकू शकता, काही अडचण नाही. धन्यवाद.